वैष्णवी हगवणे आत्महत्येची पुण्यात पुनरावृत्ती. सासरच्या जाचाला कंटाळून इंजिनियर विवाहित महिलेची गळफास घेऊन आत्महत्या. सासू आणि पतीला अटक, तर दीप्ती चौधरींना न्याय मिळवून देऊ, रुपाली चाकणकरांची ग्वाही. चंद्रपुरात ठाकरे आणि काँग्रेसचा अडीच अडीच वर्षाचा महापौर होणार. वडेट्टीवार आणि उद्धव ठाकरेंमध्ये मातोश्रीवर चर्चा. चंद्रपूर महापालिकेत सत्ता स्थापनेसाठी भाजपच्या हालचाली. बहुमत भाजपला, आमचाच महापौर होईल, चंद्रशेखर बावनकुळे यांचा दावा. तर 25 महापालिकेत महायुतीचा महापौर बसणार असल्याचाही विश्वास. अकोल्यात भाजप आणि मित्रपक्षाचा 44 नगरसेवकांचा गट स्थापन. अमरावती विभागीय कार्यालयात सर्व नगरसेवकांची परेड. किसान सभेच्या शिष्टमंडळाची सरकारसोबत चर्चा. शेतकरी आणि आदिवासी बांधवांच्या मागण्यांवर तोडगा निघणार का याकडे लक्ष, तर लाल वादळाची मुंबईकडे कूच. मुख्यमंत्र्यांच्या पत्नीविरोधात गायिका अंजली भारतीचे आक्षेपार्ह वक्तव्य. भंडाऱ्यातील 13 जानेवारीच्या कार्यक्रमादरम्यान तोडले अकलेचे तारे. भाषणात बाबासाहेबांचे नाव न घेतल्यानं मंत्री गिरीश महाजनांची अडचण वाढण्याची शक्यता. वन कर्मचाऱ्यांकडून अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी, तर अनावधानानं नाव विसरलो, दिलगिरी व्यक्त करत गिरीश महाजनांनी दिली प्रतिक्रिया. बारामतीत नगराध्यक्ष सचिन सातव यांच्यावर शाही फेक. प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात बाबासाहेबांचे फोटो न लावल्यानं भीमसैनिक आक्रमक. मुंबई आणि नवी मुंबई विमानतळ मेट्रोनं जोडणार. 33 किलोमीटर लांबीच्या नव्या मेट्रोला मंजुरी. 3.5 वर्षात प्रकल्प पूर्ण करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. भारत आणि युरोपियन युनियनमध्ये ऐतिहासिक व्यापारी करार. अमेरिकेच्या टॅरिफला भारत आणि युरोपियन युनियनचा चोख प्रत्युत्तर.